नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी एक नवीन संघटनेची स्थापना केली आहे, हिंदुस्थान शिवमल्हार क्रांतिसेना. प्रस्थापितांना विस्थापित करायचं आणि विस्थापितांना सिंहासन मिळवून द्यायचं. गोपीचंद पडळकर यांनी आता नवीन नारा दिलाय. भटक्या विमुक्तासाठी आवाज उठवला, प्रस्थापित विरोधात संघर्ष उघडला आणि राज्यात ओबीसी नेता म्हणून पडळकर यांनी छाप सोडली. मात्र ओबीसींच्या आरक्षणाची लढाई लढत असताना पडळकर यांनी आता नवीन संघटना स्थापन केली आहे. राजकारण विसरून ओबीसी नेते एकवटले असताना पडळकर यांनी संघटनेच्या शाखा शाखांचा धडाका लावलाय. भाजपने जबर ताकद देऊनही आणि नवी संघटना का स्थापन केली आहे, या नव्या संघटनेच्या माध्यमातून गोपीचंद पडळकर काय साध्य करतायत, याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ व्हिडिओ चालू करण्यापूर्वी एक सर्वात महत्त्वाची माहिती, जर तुम्ही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. नवी संघटना काढताच पडळकर भाजपवर नाराज असल्याचा बातम्या आल्या, परंतु भटक्या विमुक्त विमुक्त त्यांच्यासाठी संघटना स्थापनेचे पाऊल उचलल्याचे पडळकर यांनी सांगितले. अनेक वर्षापासून राजकीय संघटना काढण्यासाठी कार्यकर्त्यांनी पडळकरांकडे मागणी केली होती. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला दसरा मेळाव्यात पडळकर यांनी राजकीय संघटना स्थापन करण्याची घोषणा केली होती. दोन हजार चोवीसला शिवमल्हार सेनेची स्थापना झाल्याचं पडळकर यांनी सांगितलं होतं, तसंच जाहीरही केलं होतं. सांगलीतील खेड्यापाड्यामध्ये संघटनेच्या शाखांच्या उद्घाटनाचा सुरुवात झालेली आहे. राज्यभरात शिवमल्हार क्रांती सेनेच्या शाखा उभारण्याचे त्यांचे प्लॅनिंग चालू आहे आणि संघटनेच्या शाखांच्या उद्घाटनाचे प्लॅनिंग कार्यक्रम सुरू करत असताना त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय याची चर्चा आता सुरू झाली आहे. गोपीचंद पडळकर यांना भाजप आणि अराजकीय राजकारणात संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यानंतरही पडळकर समांतर संघटनांना का चालवत आहेत हा प्रश्न उपस्थित होतोय. पक्ष राजकारण करताना सामाजिक अजेंडा राबवण्यासाठी पडळकर यांना अराजकीय शक्तीची गरज आहे. इतर पक्षातील ओबीसी घटक सोबतीला घेऊन राजकीय व्यास व्यासपीठ महत्त्वाचे आहे. राजकीय संघटनेमुळे संपूर्ण ओबीसी घटकाला एकजूट करणे सोपे होईल. संघटनेच्या माध्यमातून सामाजिक दबाव तयार करण्याचे पडळकर यांचे धोरण आहे. अराजकीय पाठिंबा मिळून राजकीय दबाव गट तयार करण्यास करण्याची पडळकर यांना संधी आहे. धोरणावर नाराज असलेले अनेक कार्यकर्ते पडळकर यांना ओबीसीच्या मुद्द्यावर पाठबळ देतात. याच नाराचा याच नाराज वर्गाला ओबीसी मुद्द्यावर एकत्रित करण्यासाठी आणि आणण्यासाठी राजकीय व्यासपीठाची गरज निर्माण झाली होती. गेल्या पंधरा वर्षात सामाजिक चळवळीत काम करताना पडळकर यांनी अनेक पक्षांचा झेंडा मिळवून पाहिला. आता पडळकर भाजपामध्ये फिरवल्यावर मात्र भाजप विरोधातील समाजाची पाठिंबा मिळवण्यासाठी पडळकर यांनी नवी संघटना बांधायला सुरुवात केली आहे. मात्र पडळकर गाव खेड्यातील उपेक्षित वंचित युवकांच्या असंतोषाला वाट मोकळी करून देतील का का हे येत्या काळातच दिसेल. पडळकरांच्या नव्या संघटनेविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये जरूर कळवा कळवा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर important update Facebook page like करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर इम्पॉर्टंट अपडेट यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा. तसेच इम्पॉर्टंट व्हिडिओ इम्पॉर्टंट अपडेटचे यूट्यूब चॅनलवर पाहत राहा.